आता इकडे बघतोय पूर्ण ना मसाला वाटून झालेला आहे. ह्याला बोलतात आपल्या गावाला गोडा मसाला.
कुठले पण कडधान्य असू दे किंवा तिखट भाजी असू दे, कुठली पण चिकन असू दे, मटन असू दे, अंडा कढी, सगळ्यामध्ये म्हणजे हाच आम्ही वाटप टाकतो.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज ना तुम्हाला ह्या व्हिडिओमधील कोकणातील गोडा मसाला म्हणजेच वाटप कशा प्रकारे रेडी करायचं ते पाहायला मिळणार आहे. आपण जेव्हा पण तुम्हाला रेसिपी शेअर करतो ना, तेव्हा रेसिपीच्या प्रत्येक व्हिडिओच्या खाली तुमचा कमेंट असतो की दादा तुमच्या वाटपाची रेसिपी शेअर करा. तर आज पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला पारंपरिक पद्धतीमध्ये कशा प्रकारे वाटप रेडी करायचा ते पाहायला मिळणार आहे. तर आता ना आपण आपल्या चुलीच्या इथे आलेलो आहे. हा आपला ना चुलीचा भाग आहे आणि आज खास करून तुम्हाला आई गोड्या मसाल्याची रेसिपी शेअर करणार आहे. इकडे सर्व ज्या ज्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत त्या घेतलेल्या आहेत. आणि इकडून ना आपल्या चुलीच्या इथून क्लायमेट बघा केवढं मस्त झालेलं आहे. आपल्या गावचा सुंदर असा नजारा दिसतो इथून. हवा वगैरे मस्त सुटलेली आहे, एकदम गार वातावरण आहे. आणि इकडे ना आपण चूल सुद्धा पेटवलेली आहे. कांदा खोबरा आपल्याला भाजायला लागणार आहे. तर आता आपण सुरुवात करतोय गोडा मसाला बनवण्यासाठी. खास करून गावच्या पद्धतीने म्हणजे पाट्यावर कशा प्रकारे बनवला जातो ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि म्हणजे तुम्ही शहरात राहत असाल तर मिक्सरमध्ये पण वाटू शकतो ना?
हां, शहरात कसं आपण मिक्सरमध्ये वाटू शकतो आणि गावाला कसं आम्ही पाट्यावरच वाटतो.
हां हो. आणि आहे हा पूर्ण गोडा मसाला म्हणजे वाटप प्रत्येक भाजीमध्ये वापरला जातो ना?
हो, आमच्याकडं ना कुठले पण कडधान्य असू दे किंवा तिखट भाजी असू दे, कुठली पण चिकन असू दे, मटन असू दे, अंडा कढी, सगळ्यामध्ये म्हणजे हाच आम्ही वाटप टाकतो.
हां.
मच्छी असली तरी पण मच्छीत पण.
तर आता आपण बनवायला सुरुवात करतोय. इकडे आपल्याला 2 कांदे लागणार आहेत. ह्या सर्व आई अर्धा वाटी खोबरा घेतलास ना?
अर्धा वाटी खोबरा घेतलाय आणि इथे लसूण घेतलेली आहे.
हा. तर आता आपल्याला काय करायचं, पहिला कांदा ठेचायला लागेल ना?
आता कांदा ना आधी ठेचून घ्यायचा.
बघा.
असा ठेचला ना चांगला की बघा व्यवस्थित म्हणजे पूर्ण चांगला भाजतो.
आपल्याला हा कसा निकारात भाजायचा आहे, त्याच्यामुळे असा ठेचायचा, मग आतमधून पूर्ण व्यवस्थित तो भाजला जातो. ही वरची साल वगैरे काढायची गरज नाही ना?
नाही, ती नंतर काढायची. असं चांगला आधी भाजून घ्यायचा.
अच्छा. तर आता चूल पण तिकडे पेटवलंय मस्त, तर निकारे झालेत त्या साईडला. तर कांदा टाकायचा अगोदर, कांदा भाजायचा खोबरा.
आधी खोबरा भाजून घेऊ, मग कांद्याला कसं थोडा टाइम लागतो ना.
अच्छा.
त्याचे ना 4 तुकडे करून घेते.
आता ना इकडे बघताय मस्तपैकी निकारे झालेले आहेत. तर याच्यामध्ये आता खोबरा घालून घेतोय आपण. पहिले ना खोबरा भाजणार आहोत. हे बघा, इकडे असे छोटे छोटे तुकडे करून झालेले आहेत. कांदा खोबरा व्यवस्थित आपण डिशमध्ये घेतलेला आहे. वरती निकारे वगैरे सर्व घालून घेतो, म्हणजे कसं व्यवस्थित भाजायला मदत होईल.
हा हा, हे जरा करपले तरी पण चालतात ना?
चालतं, चांगले भाजला ना करापला मसाला चांगला टेस्टीला लागतो.
हो, इथे कसं चुलीमध्ये म्हणजे असं काळा काळा लेअर अशी वरती येतेच, कांद्याला पण लेअर येते. हे पूर्ण ना साल अशी काळी काळी होते, पण नंतरला आपल्याला काढायला लागते ना ती.
नंतर मग वरची लेअर काढायची आपण.
हा, असं ना आम्ही एक चिमटा घेतलाय, म्हणजे कसं व्यवस्थित आपल्याला पलटी वगैरे फिरवायला जमतंय बघा. असे आतमध्ये मस्त गरम गरम निकारे आहेत, एक एक करून सर्व घालून घेत आतमध्ये. तर इकडे बघताय आता ना आपला खोबरा व्यवस्थित भाजून झालेला आहे. कांदा भाजायला आपण घेतोय आणि आपण जर गॅसवर बनवत असेल तर आपल्याला कसा भाजायला लागेल?
आपण पहिला आधी खोबरा किसून घ्यायचा आणि तव्यामध्ये भाजायचा. जास्त काळा नाही करायचा, असा लालसर म्हणजे करायचा.
हा, हलकासा ब्राऊन येईपर्यंत भाजायचा.
हां, आणि कांदा पण बारीक बारीक पीस करून ते पण तेल जरा टाकायचं तव्यातनं, तो पण भाजून घ्यायचा.
अच्छा.
आणि मग कसं मिक्सरला कसं बारीक केलेला असला की बरा तो पटकन लावायला होतो बारीक.
हां, आता कसं आपण हे चुलीवर भाजतोय ना, तर आपल्याला कसं खिसायची वगैरे गरज नाही पडत. हे कांदे पण असे आता अख्खेच आपल्याला घालायचे आहेत. आणि काही काही जण आहे म्हणजे मिक्स पण असं कांदा खोबरा भाजतात ना.
हां, तसा मिक्स नाही भाजायचा, आधी पहिला खोबरा भाजून घ्यायचा आणि नंतर कांदा भाजून घ्यायचा.
कांदा भाजताना थोडासा तेल घालायचा आणि दोन्ही कसा एकत्र भाजायचा नाही, एकत्र भाजलं तर खोबरा करपतो ना.
हां, खोबरा मग करपणार आणि कांद्याला जरा टाईम लागतो भाजायला.
हा, कांद्याला वेळ लागतो ना, त्याच्यामुळे कसा तो दोन्ही एकत्र व्यवस्थित भाजले नाही जात आणि त्याच्या पुढेच खोबरा लवकर भाजून करपायला लागतो. म्हणून ना एक एक करून आपल्याला व्यवस्थित भाजायचे आहेत. आता याच्यामध्ये कांदे घालून घेतेस ना?
मी आता कांदा भाजून घेते. तर चांगला फोडून घेतलेला असला ना कांदा चांगला सर्व बाजून भाजतो.
बघा
निकारे चांगले निकाऱ्यावर.
खाली मस्त निकारे झालेले आहेत, त्याच्यामध्ये कांदा घालून घेतलाय आपण. आई निकारे इकडे व्यवस्थित करते बघा. थोडीशी आपण ना अजून आतमध्ये लाकडं टाकलेली आहे, त्याच्यामुळे कसा निकारे म्हणजे पटकन बनत जातात. आई थोडीशी आग लावते, फुकणीने फुकते, जे निकारे कसे पटकन होतील. हे बघा, त्याच्यामध्ये हा दुसरा कांदा पण आपण व्यवस्थित घालून घेतोय. तर इकडे ना आता आपल्या सर्व गोष्टी रेडी झालेल्या आहेत. आपण लसूण सुद्धा सोलून घेतलेले आहेत. 7-8 लसणीच्या पाकळ्या आपल्याला लागणार आहेत. आणि इकडे मगाशीच आपण कांदे सर्व भाजून घेतलेले, कांदा खोबरा आहे. आता ही वरची लेअर काढायला लागेल ना आपल्याला.
हे वरचं ना करपलेलं आपल्याला काढायचं आहे.
आता चुलीमध्ये गावाला ना म्हणजे हलकासा करपपणा येतोच त्याच्यामध्ये. तर हीच अशाच पद्धतीने ॲक्च्युली आमच्या गावाला बनवतात. तर पूर्ण रॉ पद्धत तुम्हाला दाखवतोय. आई आता पुन्हा ना वरची लेअर आहे बघा, जी काळी काळी लेअर असते ना ती काढून घेते. करापलीची पण ना मस्त टेस्ट येते वाटपाला.
ते चांगलं लागते काळं झालेलं करपलेलं.
हा छान एकदम. आणि ती स्मेल पण असते ना ती पण मस्त येते मसाल्याला.
कांदा पण चांगला भाजलाय आतमध्ये सुद्धा आहे बघा.
हा बघा पूर्ण पोलाटलेलं आहे, निकारे वगैरे एकदम मस्त तापले होते ना, तर व्यवस्थित छान भाजलं गेलाय आपला कांदा.
निकाऱ्यात भाजलेला ना वेगळाच मजा आहे.
तर गॅसवर एवढा आपण मुंबईला बनवतो आणि गावाला जी अशा वाटपामध्ये बनवतो ना, ती पूर्ण भाजीची टेस्ट अलगच असते ना.
ते जेवणाला वेगळीच म्हणजे टेस्ट लागते अलगच.
हा हा.
आता वालाची भाजी ना गावाला आपण बनवतो ना, तिच्यात म्हणजे ती टेस्ट वेगळी आणि मुंबईला बनवतो ती वेगळी टेस्ट.
हम्म
कारण हा म्हणजे वातावरण ह्याच्यात कसं निकाऱ्यात खोबरं कांदा आपण भाजतो, परत पाट्यावर वाटतो, परत पाण्यात मध्ये पण ती टेस्ट असते, परत हा निसर्ग बघून ती खायला ती वेगळी टेस्ट लागते.
हम्म. हा. ते तर खरं आहे.
म्हणजे निसर्ग बघून पण जेवण जातं जास्त.
हा, इकडं गावाला भूक पण जास्त लागते आणि एकदम टेस्टी सर्व जेवण बनतं.
जेवण जेवण पचन पण होतं आपल्याला इकडे, टायमाटायमान भूक पण लागते.
हा, तर आता बनवायला सुरू करूया ना आपण.
हो,
तर बघा कांदा व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेला आहे आणि आपल्याला काय पहिले ठेचायला लागेल ना,
खोबरा बारीक करून घेऊया आधी.
अगोदर खोबरा बारीक करायला लागेल ना. हे बघा खोबरा पण मस्त म्हणजे हलकासा करपपणा आलेला आहे त्याच्यामध्ये. ते सर्व एकत्र आपण व्यवस्थित ठेचून घेतोय. तर याच्यामध्ये ना कशी भुरी वगैरे लागलेली असते निकाऱ्यामध्ये आपण घेतो ना, तर व्यवस्थित पाकडून घ्यायचा, म्हणजे कशी भुरी वगैरे एकदम स्वच्छ होते. आता आई सर्व व्यवस्थित ठेचून घेते.
आणि जर हा तुम्ही पाट्यावरचा ना मसाला चिकन घातला ना, एकदा खाल्ली तर टेस्ट लागेल तुम्हाला, म्हणजे जिभेवर राहील.
व्यवस्थित आई आपल्याला पूर्ण बारीक करायला लागेल ना.
बारीक केल्यावर कसं मग वाटाय बरा पडता.
आता तुम्ही मुंबईला बनवत असाल ना, तर तुम्ही कसं खोबरा वगैरे किसलेला असतो ना, मग कांदा खोबरा व्यवस्थित मिक्स करून आपल्याला आई मिक्सरमध्ये वाटायला लागेल ना.
हो,
मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे मुंबईला जर तुम्ही बनवत असाल तर. अशा प्रकारे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तर इकडे बघता आता ना पूर्ण आपला खोबरा व्यवस्थित बारीक करून झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला बारीक करायचं आहे आणि परत आपल्याला हे पाट्यावर वाटायला लागेल ना ते.
नंतर बारीक करायला लागेल अजून.
हा, आता इकडे कांदा घेतलेला आहे, ते पण आपण ना व्यवस्थित ठेचून घेतोय. जेवढं बारीक होईल ना तेवढं बारीक ठेचून घ्यायचंय. तर इकडे दोन्ही कांदा खोबरा आपला व्यवस्थित बारीक करून झालेला आहे. आता इकडे लसणी ठेचून घेतोय आपण. आणि ना मंडळी, आपल्या व्हिडिओच्या खाली आहे भरपूर जणांचा कमेंट असतो ना वाटपाचा.
हो, भरपूर जण सांगतात की आम्हाला गोडा मसाला तुमचा दाखवा.
हा, म्हणजे आपण कोणती पण रेसिपी शेअर केली ना की त्याच्यामध्ये आपण दाखवतो हा आमचा वाटप केलेला मसाला आहे.
हो, म्हणून प्रत्यक्ष आज तुम्हाला आम्ही गोडा मसाल्याची रेसिपी दाखवत आहे.
आमच्या कोकणी पद्धतीमधला अतिशय प्रसिद्ध हा goda masala recipe आहे. तर तुम्हाला शेअर करतोय, म्हणजे तुम्ही पण अशा प्रकारे हा वाटप रेडी करून तुमच्या भाजीमध्ये घालू शकता आणि एकदम कोकणी स्टाईलने तुम्ही कोणती पण भाजी बनवू शकता.
एकदम छान होते. आता व्यवस्थित आहे इकडे बघताय लसणी सर्व ठेचून घेतलेलं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये कशी जास्त सामग्री अजिबात लागत नाही, कांदा, खोबरा आणि आपल्याला लसणाची गरज लागते. आणि ह्याच्यामध्ये तिखट मसाला अजिबात घालायचा नाही ना.
तिखट मसाला आपला घरगुती असतो ना, तो नंतर मग घ्यायचा. आपल्याला किती भाजी असेल तशी त्याप्रमाणे घ्यायचं.
हां, मग भाजी म्हणजे बनवताना त्याच्यामध्ये घालायचा, पण ह्याच्यामध्ये ना अजिबात घालायचा नसतो. त्याच्यामुळे ह्याला ना असा गोडा मसाला बोलतात की कोणताच तिखट पदार्थ ह्याच्यामध्ये नसतो. ह्याच्यामध्ये ना आता एक चमच आपण मीठ घालून घेतोय.
मीठ ना जास्त प्रमाणात चांगलं व्यवस्थित घातलं ना तर आपला मसाला ना व्यवस्थित चांगला टिकून राहतो.
चला आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आता आपली शेवटची स्टेप आहे, म्हणजे पूर्ण बारीक करायचं आहे, वाटून घ्यायचं आहे. आणि हा मसाला तरी पण आपला किती टाइम टिकू शकतो?
4 दिवस ना चांगला टिकतो व्यवस्थित.
अच्छा, 4 दिवस राहील ना.
हो हो.
आणि ह्याच्यामध्ये पण आपण मीठ पण घातलेलं आहे त्याच्यामुळे.
मीठ पण चांगला घेतला ना की अजून 4 दिवस काही जास्त पण टिकतो.
आणि ह्याच्यामध्ये आपण असं म्हणजे कोणता खराब होणारा पदार्थ पण नाही, सर्व कसे टिकणारे पदार्थ आहेत.
नाही. आणि ह्याच्यात अजिबात पाणी घेतलेलं नाही.
हां, बिना पाण्याचा पूर्ण हा वाटपाचा मसाला असतो.
हां, कांद्याच्या पाण्यातच हे केलेलं आहे.
आणि फ्रीजमध्ये वगैरे ठेवला तर अजून टिकू शकतो ना.
हो, मग तो काय संपसपर्यंत राहू शकतो.
हां, 7-8 दिवस, त्याच्यापेक्षा जास्त पण तुम्ही ठेवू शकता. आता बघताय आई व्यवस्थित अशा प्रकारे बारीक करून घेते. मिक्सरमध्ये तुम्ही वाटत असाल तर लगेच तुमचं होऊन जाईल, पण पाट्यावरती थोडासा वेळ लागतो. हा बघा, थोडा थोडा ना इकडे व्हायला चालू झालं बघा. अशा प्रकारे व्यवस्थित आई बारीक करून घेते पाट्यावर. गावाला कसं कोकणामध्ये अशाच पद्धतीमध्ये बनवले जातात. गावाला कसा पाटा म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरी असतो आणि पाट्यावरचा हा वाटपाचा मसाल्यालाच मेन टेस्ट असते गावच्या. तर म्हणजे आमच्या इकडे ना म्हणजे हा वाटपाचा मसाला अशा पद्धतीने बनवतात, पण आई काही ठिकाणी म्हणजे ओल्या खोबऱ्यात पण बनवतात ना.
हां, आता मालवण साईडला ना ओल्या ओल्या नारळाचं म्हणजे खोबऱ्याचं बनवतात जेवण सर्व. पण ते कसं एकच दिवस राहतो, म्हणजे असं टिकून राहत नाही.
हां
दररोज म्हणजे वाटप करायला लागतं.
हां, तात्पुरता म्हणजे.
तात्पुरता वाटप करायचं ओल्या खोबऱ्याचं ना भाजीत घालायचं झालं. आणि हे कसं घाईघाईत आपण कुठे गेलो, टाईम नसला तरी असलं मसाला की पटकन घालून जेवण करून जाऊ शकता कुठे पण कामाला.
तेवढा म्हणजे वेळ वाचतो.
हो.
आता आम्ही पण ना कधी कधी म्हणजे असं मच्छी वगैरे आणली तर ओल्या खोबऱ्यात पण मच्छी घालतो, पण त्याला वेळ पण नाही खूप जातो ना वाटप बनवाय.
हो, टाईम लागतो. पण आम्ही गावाला तर ओल्या खोबऱ्या शक्यतो नाहीच बनवत.
हां,
मुंबईला आपण बनवतो.
हो, हा म्हणजे बेस्ट आहे, तुमचा वेळ पण वाचेल. अशा पद्धतीने तुम्ही जर ठेवला ना बनवून म्हणजे 7-8 दिवस आरामात राहू शकतो.
ही कशी आमची परंपरा अगोदरची आहे. ओला ह्या सुक्या खोबरा आणि कांदा हा मसाल्याचा वाटप ही आमची अगोदरची परंपराच आहे.
हां, goda masala.
म्हणजे ती आम्ही आता टिकून ठेवली आहो.
हो, चल,
आता पुढं काय सांगू शकत नाही.
हातांची एक्सरसाइज पण होते ना.
<laughs> मग असं वर खाली करून बघा ना आपली पहिल्याची लोक कशी पाट्यावर वाटायचं आणि दात्यावर दळायचं, परत कांडायचं, ते मग त्यांच्या हातीची कशी एक्सरसाइज व्हायची.
आता इकडे बघतोय पूर्ण ना मसाला वाटून झालेला आहे. आई व्यवस्थित आता ना सर्व जमवून घेते. बघा छान असा काळा कलर आलेला आहे. हे बघा रेडी झालेला आहे. आई इकडे आता प्लेटमध्ये काढून घेते सर्व. हे बघा मस्त झालंय एकदम.
मस्त.
हे बघा ह्याला बोलतात आपल्या गावाला गोडा मसाला. कांदा खोबरा भाजून लसूण वगैरे सर्व पाट्यावर वाटून अशा प्रकारे बनवला जातो.
असं आणि ह्याच्यात मीठ पण टाकलेलं आहे. कधी काय नसलंच ना भाजी तर भाकरी अशी ह्याच्याशी थोडा तिखट मसाला मिक्स करायचा.
म्हणजे आमच्या घरात कशी चटणी वगैरे नेहमी असते, पण कधी चटणी संपली ना तर आम्ही चटणीच्या ऐवजी हा पण असा मसाला घेतो.
हा मसाला भाकरीला लावून खातो.
एकदम छान लागते भाकरी पण. आणि आमच्याकडे इथे खास करून आमच्या गावाला ह्याला गोडा मसाला बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, बरोबर ना?
हो, नक्की आम्हाला सांगा.
हां, नक्की काय बोलतात ते. तुम्हाला पूर्ण रेसिपी शेअर केलेली आहे आपल्या कोकणातल्या वाटपाच्या मसाल्याची, म्हणजेच गोड्या मसाल्याची. खूप जणांचा कमेंट आला होता, तर सर्वांची इच्छा पूर्ण केलेली आहे.
कधीपासून बोललेला आम्ही पण मसाला दाखवू तुम्हाला रेसिपी मसाल्याची.
हो. आणि गावाला वेळ भेटला शेवटी. आणि गावाला कसा प्रॉपर पद्धतशीर तुम्हाला पाहायला भेटतंय पूर्ण कोकणी पद्धतीमध्ये ना.
हो, गावाला म्हणजे आम्ही जसं बनवतो ना तसं तुम्हाला दाखवलं.
तर म्हणजे आता ना तुम्हाला पूर्ण गोडा मसाला म्हणजेच वाटपाची रेसिपी शेअर केलेली आहे. आणि आमच्याकडे ना कोकणामध्ये जास्त करून हा पाट्यावरतीच बनवला जातो. तुमच्याकडे जर पाटा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटून रेडी करू शकता. पूर्ण कोकणी पद्धतीचा हा वाटप आहे आणि तुम्ही कोणत्या पण भाजीत किंवा असंच पण खाल्ला ना तरी पण भारी लागतो. आणि आम्ही जास्त करून कोकणामध्ये हा प्रत्येक भाजीमध्ये वापरतो. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.